नमस्कार, मी आहे dietitian Rajashree. तर माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर आज आपण माझ्या चॅनलमध्ये बघणार आहोत आपली इम्युनिटी कशी बूस्ट करायची. म्हणजे लहानांपासून मोठ्यांपर्यंत इम्युनिटी हा खूप इम्पॉर्टंट फॅक्टर आहे आणि ते असे कोणते पदार्थ आहेत जे आपली इम्युनिटी वाढवायला आपली मदत करतात, आपल्याला इन्फेक्शनपासून दूर ठेवतात आणि आपण वारंवार आजारी जे पडतो त्याचं प्रमाण कमी होतं. तर जाणून घेऊया अशाच महत्त्वपूर्ण पदार्थांबद्दल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. First one is colostrum chick. यामध्ये भरपूर प्रमाणात न्यूट्रियंट, अँटीबॉडीज आणि अँटीऑक्सिडंट असतात, ज्यामुळे तुमची इम्युनिटी वाढायला खूप मदत होते. सो तुम्ही खरवस किंवा त्याच्या वड्या ह्या खाऊ शकतात. सेकंड आहे व्हिटॅमिन सी रिच म्हणजे सिट्रस फ्रूट, ज्यामध्ये संत्री, मोसंबी, आवळा, पायनॅपल, ग्वावा, लिंबू यांचा समावेश होतो. यामध्ये व्हिटॅमिन सी असतं, जे WBCS वाढायला मदत करतं. Third one is green leafy vegetable. Green leafy व्हेजिटेबलमध्ये antioxidant भरपूर प्रमाणात असतात, त्यासोबत व्हिटॅमिन ई आणि व्हिटॅमिन सी असतं, जे आपल्या इम्युन सिस्टीमची फायटिंग ॲबिलिटी असते ती वाढवते. सो तुम्ही आठवड्यातून कमीत कमी 3 ते 4 वेळा पालेभाज्या खायलाच हव्यात. Next is fermented food. Fermented food हे फर्मेंट केल्यामुळे गुड क्वालिटी प्रोटीन तर फॉर्म होतंच, पण त्यासोबत गुड बॅक्टेरिया म्हणजेच प्रोबायोटिक तयार होतात, ज्यामुळे आपली इम्युन सिस्टीम बूस्ट व्हायला खूप मदत होते. नेक्स्ट वन is papaya. तर पपयामध्ये व्हिटॅमिन ए आणि व्हिटॅमिन ई असतं, त्याचबरोबर डायजेस्टिव्ह एन्झाईम असतं ज्याचं नाव आहे पेपेन, ते अँटी इन्फ्लॅमेटरी वर्क करतं. नंतर आहे बेल पेपर, ज्यामध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असतं आणि त्याच्यामुळे व्हाईट ब्लड सेल म्हणजेच फायटिंग सेल जे आहेत इन्फेक्शनशी लढणाऱ्या, त्यांची ग्रोथ होते. सो इम्युनिटी बूस्ट व्हायला मदत होते. नंतर आहे रताळे. यामध्ये भरपूर प्रमाणात अँटीऑक्सिडंट आणि बीटा कॅरोटीन असतं, ज्याच्यामुळे आपली इम्युनिटी बूस्ट व्हायला मदत होते. नंतर आहे ड्रायफ्रूट्स. तर ड्रायफ्रूटमध्ये मोस्टली व्हिटॅमिन ई असतं, ज्याचं काम आहे आपली इम्युन सिस्टीम आहे ती रेग्युलेटिंग किंवा मेंटेन करण्याचं आणि आपली इम्युनिटी वाढवायचं. नंतर आहेत सनफ्लॉवर सीड. तर सनफ्लॉवर सीड हे इम्युनिटी बूस्ट करायला मदत करतं, सोबत त्यामध्ये फॉस्फरस, मॅग्नेशियम, व्हिटॅमिन B6 आणि व्हिटॅमिन ई असतं, जे आपली इम्युनिटी मेंटेन करायला मदत करतं. नेक्स्ट वन is ginger म्हणजेच आलं. तर आल्यामध्ये भरपूर प्रमाणात अँटीऑक्सिडंट असतात आणि तसेच ते अँटी इन्फ्लॅमेटरी वर्कसुद्धा करतं. Next one is garlic. Garlic हा अँटीबॅक्टेरियल तर आहेच, पण यामध्ये ॲलिसिन नावाचा एक घटक असतो, ज्यामुळे आपली इम्युनिटी वाढायला मदत होते. Next one curd or yogurt. तर याच्यामध्ये गुड क्वालिटी बॅक्टेरिया आणि प्रोबायोटिक असतात, यामुळे गट फ्लोरा तर मेंटेन होतो, सोबत व्हिटॅमिन डी असल्यामुळे इम्युनिटी सिस्टीम मेंटेन करण्याचं कामसुद्धा कर्ड करतं. नेक्स्ट वन टर्मरिक. तर टर्मरिक हा अँटीबॅक्टेरियल, अँटीफंगल म्हणजेच अँटी इन्फ्लॅमेटरी वर्क करतं. सोबत जर थ्रोट इन्फेक्शन असेल तरी त्यालासुद्धा थांबवायचं काम हे टर्मरिक करून जातं.
नंतर आहेत एग्स. तर एग्समध्ये प्रोटीन तर असतंच, पण त्याचबरोबर व्हिटॅमिन ए आणि व्हिटॅमिन B12 असतं, ज्याचं काम आहे एनर्जी रिलीज करण्याचं. सोबत सेलेनियम पण असतं, जे इम्युन फंक्शन आहेत, जे आपल्या हेअर्स, नेलचे आणि अँटीऑक्सिडंट ते सुद्धा मेंटेन करतात. नंतर आहेत ग्रीन टी. तुम्हाला सगळ्यांनाच माहिती असेल, ग्रीन टीमध्ये भरपूर अँटीऑक्सिडंट असतं, जे आपली इम्युनिटी वाढायला खूप सारी मदत करते. कसा वाटला व्हिडिओ? आवडला ना? चला, आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि तुमच्या जवळच्या लोकांनाही शेअर करा. पुन्हा भेटूयात एखाद्या नवीन व्हिडिओसोबत. Till then bye.